मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत वांगणी ग्रामपंचायतीने आयोजित केलेल्या बालग्रामसभेची सध्या सर्वत्र चर्चा होत आहे. ग्रामपंचायत, ग्रामसभा आणि लोकशाही प्रक्रियेची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी ही बालग्रामसभा घेण्यात आली. या सभेत विद्यार्थ्यांनी सरपंच, उपसरपंच व सदस्यांची भूमिका साकारत शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, पाणी पुरवठा आदी विषयांवर प्रश्न उपस्थित केले. दरम्यान वांगणी ग्रामपंचायतीमार्फत महिनाभर ग्रामस्वच्छता अभियान राबविण्यात आले. या अभियानात वांगणी व परिसरातील आठ ते दहा शाळांना सहभाग घेत प्रभात फेरी व पथनाट्याच्या माध्यमातून स्वच्छतेबाबत जनजागृती केली. या अभियानाचा सांगता समारंभ ज्ञानेश्वर मंगल कार्यालयात पार पडला. यावेळी आमदार किसन कथोरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
मुलांच्यावर अशा प्रकारचे संस्कार झाले पाहिजेत आणि नागरिकांनी ते सुद्धा ऐकले पाहिजेत. वांगणी ग्रामपंचायतीने खूप चांगला उपक्रम केलाय. खरं म्हणजे एकदा मोठ्या प्रमाणात सुद्धा पाचशे हजार मुलांना एकत्र बोलावून त्यांना पण अशा प्रकारचं प्रशिक्षण जर दिलं तर भविष्यातल्या नागरिकाला आपलं गाव, आपलं शहर निश्चितपणे एक वेगळ्या प्रकारचं नेतृत्व होण्यासाठी हातभार लागेल. आणि म्हणून तो उपक्रम आपण पाहिला की त्या सरपंच मुलीमध्ये चुणूक होती एक नेतृत्वाची, आणि म्हणून समाधान वाटलं की जेवढे प्रश्न विचारले ते अडखळली नाही कुठं, दनादन चांगल्या प्रकारची त्यांनी उत्तरं दिली, नागरिक सुद्धा त्यामुळे खुश होत होते. अशी मुलं तयार झाली पाहिजेत, हीच भविष्याची नांदी आहे. वांगणी ग्रामपंचायतीला पाठबळ मिळण्याची गरज नाही, मी त्यांच्या पाठीशी खंबीर आहे, पण त्यांनी माझी पाठ सांभाळून ठेवली पाहिजे. तिथं त्या ठिकाणी त्यांनी जर चांगल्या पद्धतीने विचार केला तर मी एका दिवसात सगळी भुईसपाट करून टाकेल. कारण मला स्वतःला अनाधिकृत कामांच्या मध्ये कधीच मला इंटरेस्ट वाटला नाही. मी पहिल्यापासून वांगणीला बोलत आलोय का आपलं वांगणी चांगल्या विचाराचं घडवायचं असेल तर अनधिकृत माणसं आणू नका, वेगळ्या चांगल्या मंजुऱ्या घेऊन प्र-, प्रत्येकाने आपली जागा आहे ना त्यांनी प्रस्ताव द्यावा, रितसरपणे एक मा-, इमारत बांधावी आणि लोकांना द्यावं. बदलापूरमध्ये आपण झोपडपट्टी होऊ देत नाही, जेवढ्या मोठ्या पाच लाख लोकसंख्येमध्ये झोपडपट्टी होऊ देत नाही आणि वांगणी झोपडपट्टीच वाढत चाललेली आहे. खऱ्या अर्थाने फार मोठ्या प्रमाणातलं शहरा गावाचं नुकसान होतं, तर गाव राहिलं नाही, आता शहर होतं. त्यामुळे ग्रामपंचायतींनी नागरिकांनी सुद्धा एकमेकाला सहकार्य करून हा विषय संपला.
खरंच खूप छान वाटतंय. दो एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर आज आम्ही पहिल्यांदा ग्रामसभा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं.
आणि अ, खरंच ग्रामसभेमध्ये शाळेतल्या मुलांनी ज्या सरपंच बनल्या होत्या, जो रोल केला तो अप्रतिम होता. उत्तरं पण छान दिली, ग्रामसभेचे उत्तरं जे असतात साजेसे तसे उत्तरं दिले आणि ह्यांची तयारी घे करून घेणारे आमचे जे पाऊस करतात आहे त्यांचे मी खरं मनापासून आभार मानते का माझी तब्येत बरी नसताना त्यांनी हे कार्यक्रमाचं नियोजन करून बालग्रामसभा एकदम उत्तम प्रकारे घेतली आणि खरंच खूप छान वाटतंय. आणि आम्ही ग्रामपंचायततर्फे माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब, आपले सगळ्यांचे लाडके आमदार आहेत, त्यांनी आणि राजेश दादा यांनी आम्हाला सांगितलं की काहीतरी तुम्ही कचऱ्याचा नियोजन करा. आम्ही दोन जानेवारीपासून कचऱ्याचं नियोजन करते, त्या अखत्यारीत आम्ही एक महिना झाला आम्ही कार्यक्रम राबवतोय. आज त्या कार्यक्रमाची आम्ही सांगता करणार आहोत. बक्षीस समारंभ पण ठेवलाय, त्याच्यामध्ये आम्ही बुद्धिबळ स्पर्धा ठेवलेल्या आणि वक्तृत्व स्पर्धा. आज त्या विद्यार्थ्यांना आपण त्या निमित्ताने जे निवडून आलेत, आपला जिंकलेत, त्या विद्यार्थ्यांना आपण बक्षीस समारंभ करणार आहोत.